माढ्यातल्या चौभेपिंपरी आणि akluj येथील बनावट मद्य कारखान्यावर धडक कारवाई. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार तेवीस सात दोन हजार पंचवीस रोजी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांनी madha तालुक्यातील मौजे चौभेपिंपरी येथे गोवा निर्मित दारूची वाहतूक होत असल्याची माहिती मिळाल्यावरून गुन्ह्याच्या ठिकाणी अचानक छापा घातला असता या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेल्या गोवा निर्मित मद्य जवळ बाळगणे व विक्री करण्याच्या उद्देशानं हिरो होंडा कंपनीची ॲक्टिवा दुचाकी क्रमांक एम एच पंचेचाळीस ए टी अठ्ठावन्न चाळीस हे वाहन, रिकाम्या बाटल्या, स्पिरिट, बनावट लेबल, बुचे व सिलिंग मशीन असा एकूण एक लाख सव्वीस हजार तीनशे रुपये किमतीचा मुद्देमाल वाहनासह दोन आरोपीची नावे माधव अरुण पवार वय बत्तीस राहणार चौभेपिंपरी तालुका madha, सतीश नागनाथ शिंदे वय बेचाळीस राहणार बारलोणी रोड कुर्डवाडी तालुका madha यांना अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास निरीक्षक सचिन भवड करीत आहेत. त्याचबरोबर akluj येथे दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार गोवा राज्य निर्मित अवैध दारूची वाहतूक होत असल्याची खात्रीलायक माहिती समजल्यावरून सदर माहितीच्या अनुषंगानं निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग पथकाने अचानक छापा घातला असता महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेली गोवा निर्मित दारू जवळ बाळगणे, वाहतूक करताना हिरो होंडा कंपनीची ॲक्टिवा दुचाकी एम एच पंचेचाळीस ए एन चव्वेचाळीस त्र्याहत्तर हे वाहन व गोवा राज्य निर्मित मद्य, बनावट मद्य, बुचे, रिकाम्या बाटल्या असा एकूण दोन लाख सत्याहत्तर हजार नऊशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल वाहनांसह दोन आरोपी नावे शिवराज उदय रिसवडकर वय एकोणीस राहणार akluj, आकाश भागवत माळी राहणार धाराशिव यांना अटक करून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास दुय्यम निरीक्षक सौरभ भोसले करीत आहेत. वरील दोन्ही गुन्ह्यात मिळून स्पिरिट तीस लिटर, गोवा राज्यातील मद्य एकशे त्रेपन्न बल्क लिटर बनावट मद्य एकोणनव्वद पॉईंट एक बल्क लिटर बनावट, पंधराशे बुचे बनावट तेराशे, दोन सिलिंग मशीन, दोन दुचाकी वाहने व इतर असा एकूण चार लाख चार हजार तीनशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. वरील कारवाईच्या वेळी निरीक्षक सचिन भवड, दुय्यम निरीक्षक बाळासो नेवसे, सौरभ भोसले, रवींद्र भूमकर, सहाय्यक दुय्यम निरीक्षक बिराजदार, जवान योगेश पाटील, जवान गजानन जाधव, जवान प्रवीण पुसावळे, जवान देवीदास चौधरी, आर एस लोखंडे व वाहन चालक जवान मारुती जडगे उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.